AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आलापल्ली बसस्थानक येथे सिआरपीएफ नाईन बटालियनद्वारा दोन ऑक्टोबरचे औचित्य साधून भारत स्वच्छता अभियान अंतर्गत आलापल्लीचे बसस्थानक ग्रामपंचायत आलापल्लीच्या सहकार्य व सौजन्याने परिपूर्ण स्वच्छता करून फार मोठे दिशादर्शक कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाकरिता आपल्या अहेरी जिल्हा विदर्भ व महाराष्ट्राचे अभिमान असलेले अहेरीचे सुपुत्र नगरपंचायतचे ब्रँड अँबेसिडर, जागतिक मास्टर्स कराटे विजेता तथा जागतिक मास्टर्स क्रीडा पुरस्कार दोन हजार बावीस थायलंड बँकॉक मास्टर सेन्साई रवी भांदककर यांना या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून पाचारण करून मानसन्मान करण्यात आला. यावेळी मास्टर सेन्साई रवी भांदककर यांनी मंचावर मार्गदर्शन करताना सर्वांचे आभार मानून प्रथम स्वच्छता अभियानात देशाचा कणा असलेले कर्मचारी वर्गाचे स्तुत्य सुमन करून आभार मानले व सीआरपीएफ नाईन बटालियनचे कमांडंट बिमल यांचे तसेच संपूर्ण जवानांचे आभार व्यक्त केले. यावेळी त्यांनी स्वच्छता या विषयाला घेऊन महत्त्व व आवश्यकता याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला कमांडंट बिमल तसेच त्यांचे जवान सीआरपीएफ नाईन बटालियन, प्रथम नागरिक सरपंच शंकर मेश्राम व त्यांच्या कर्मचारी वर्ग, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अमोल कोलपाकवार, अहेरी जिल्हा निर्माण कृती समितीचे रघुनाथ तलांडे व आलापल्ली वासी उपस्थित होते.
आर्ट से जुड़े हुए हैं, जो कि केंद्रीय का ये होता है, तो मैं मैं बहुत खुश हूँ कि वह अगर ऐसे कुछ आर्ट हमको भी अगर मिल जाए।